Hingoli जिल्ह्यातील मोजे टेंभुर्णी येथील मातंग समाजाच्या स्मशानभूमीची नोंद नमुना नंबर 8 ला घेण्यात यावी आणि बेकायदेशीररित्या जमीन हडप करण्याच्या उद्देशाने बोगस नमुना नंबर 8 ची चौकशी करून तात्काळ रद्द करण्यात यावा या प्रमुख मागण्यांसाठी दिनांक 14 मार्च पासून बिराड धरणे आंदोलन सुरू करण्यात आले आहे.
पार्वतीबाई गणपती खिलारी. आम्हाला कवाच आडवी आली नाही. आमचं माणूस मेलं. कमीत कमी त्याला 24 तास मड आमचं रोखलं. आम्हाला करू कसे देईना गेले. म्हणून सनी आम्ही बसलेलो आलो.
काय नेमकी मागणी आहे तुमची?
आम्हाला मसनवटा आमचा हकाचा पाहिजे. आमचा मसनवटा पिढ्यानपिढीचा असून ते आम्हाला आमचं माणूस जाऊ देणार. आमची विहीर आहे तिथं मसनवटा, आमचे हजारो वर्षाचा मसनवटा, आमचे कितीक माणसं पुरलेले तिथं, तरी ते नाहीत म्हणा. त्याला काय काळ्या कागदाचा बाजार भरला आणि काय नाही. समजा आम्हाला आडवं चालीत का.
टेंभुर्णी तालुका उस्मानाबाद जिल्हा Hingoli या ठिकाणचे हे मातंग समाजी लोक त्या गावचे कायमस्वरूपी रहिवासी आहेत. यांचे तिथे 20 ते 25 घरं आहेत. यांच्या आतापर्यंत 42 लोकांचा अंत्यविधी त्या स्मशानभूमीने केलेला आहे. ही यांची पारंपरिक पिढ्यानपिढ्या स्मशानभूमी आहे आणि ती स्मशानभूमी त्या विहिरीची नोंद ते त्याच्या ग्रामच्या रेकॉर्डला आहे. परंतु काल दिनांक 8 मार्च रोजी मातंग समाजातील एक व्यक्तीचा मयत झाला व त्यांच्या अंत्यविधी लोक जमा झाले होते आणि लोक ते अंत्यविधी करायला गेले असता तिथे काही जातीवादी लोकांनी ते अंत्यविधीची जागा आमची आहे असं म्हणून त्यांचं प्रेत 21 तास अडवून ठेवलं. 21 तास प्रेत अडवून ठेवल्यानंतर त्या ठिकाणी लेकरं, लहान लहान लेकरं, बाया, बाहेरगावचे पाहुणे हे सर्व लोक तिथं बसून होते. आणि त्या ठिकाणी गावातली प्रतिष्ठित लोकांनीच म्हणणं होतं की ही जी जागा आहे ती मातंग समाज स्मशानभूमीचीच आहे. इतकं म्हणूनही लोक ऐकत नव्हते. शेवटी मग हट्टा पोलीसचे PSI व सर्व नागरिकांनी पंचनामा करून त्या ठिकाणी ते प्रेत आम्ही त्याचा अंदाज केला. आणि यानंतरही आम्ही जेव्हा इकडं आणि आता परत या लोकांना दबाव टाकला की जागा आमची आहे, खाली करा म्हणून. तर आमचं या तहसीलच्या या लोकांची तहसीलच्या समोर आम्ही कालपासून होते धरणे आंदोलन केले. आमची मागणी अशी आहे की जे आमची पिढ्यानपिढ्या पारंपरिक जे स्मशानभूमी आहे मातंग समाज ती आमची रेकॉर्डला लावून द्यावी व ज्यांनी कोणी काळाबाजार करून नमुना 8 मालकी तयार केलेत गावठाणच्या स्मशानभूमीची ते तात्काळ रद्द करावेत आणि करणाऱ्यावर कारवाई करावी. या मागणीसाठी गेल्या कालपासून आम्ही महिला पुरुष त्या गावचे रहिवासी सगळे आम्ही त्या ठिकाणी बसून आहोत आणि आम्ही अपेक्षा करतो न्यायाची, आदरणीय तहसीलदार साहेबांना न्याय देतील.